मालेगावाच्या डोंगराळ गावामध्ये जी घटना झाली आहे त्या घटनेचे राज्यभर पडसाद उमटतात. घटना माहिती असेलच आपल्याला. 3 वर्षाच्या चिमुकलीला दगडाने ठेचून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. पण इतकंच नाहीये, तिची हत्या करण्याआधी तिच्या शरीराचे लचके तोडण्यात आलेत, तिच्यावर अमानुषपणे अत्याचार करण्यात आलेत आणि त्यानंतर दगडाने ठेचून तिची हत्या करण्यात आली आहे. एका 24 वर्षाच्या तरुणाने हा सगळा प्रकार केलाय. त्याचं नाव आहे vijay khairnar. या प्रकरणासंदर्भात महाराष्ट्रभर गावागावांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटतायत. महिला असतील, पुरुष असतील, किन्नर समाजाने देखील या सगळ्या घटनेचा निषेध व्यक्त केलाय आणि जोपर्यंत नराधमाला फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार अशी भूमिका घेतली आहे. या संतप्त प्रतिक्रिया उमटणारच आहेत, साहजिकच आहेत. 3 वर्षाची ही चिमुकली आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, वारंवार आपल्याला बोललं जातं की अनेक असे समाजातले असे महाभाग आहेत जे म्हणतात की मुलीने चुकीचे कपडेच घातले असतील, मुलीने तोकडे कपडेच घातले असतील. अनेक राजकीय नेत्यांकडून देखील आतापर्यंत बऱ्याच वेळा असं सगळं बोलल्या गेलंय की मुलींच्या कपड्यांची चूक आहे आणि त्यामुळे हे सगळे प्रकार घडतायत. खरंच 3 वर्षाची चिमुकली होती ती, 3 वर्षाची चिमुकली, तिला अजून जग बघायचं होतं. तिला माहीतही नसेल खरं तर की मुलगी आणि मुलामध्ये नेमका काय फरक असतो, कारण तिला अजून त्या समाजामध्येच यायचं होतं ज्या समाजामध्ये हे सगळे नियम घातले गेलेले आहेत आणि त्याआधीच तिचा प्राण हिरावून घेतलाय. या सगळ्या प्रकरणावर सोशल मीडियावर पण मोठ्या प्रतिक्रिया येत आहेत. सोशल मीडियावर अतिशय राग आणि संताप व्यक्त केला जातोय. प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लोक व्यक्त होत आहेत, कमेंट्सच्या माध्यमातून असतील, त्यांचे व्हिडिओ बनवून असतील, राग व्यक्त करतायत. त्यातल्या काही निवडक प्रतिक्रिया ज्या मी व्हिडिओमध्ये सांगू शकते, बोलू शकते, कारण की लोकांनी राग व्यक्त करत अतिशय असे काही शब्दप्रयोग केलेत जे खरं तर आता रागच इतका आहे, ती घटनाच तशी आहे, पण काही निवडक प्रतिक्रिया मी तुम्हाला सांगणार आहे. तर या घटनेचे आत्ताचे काय अपडेट्स आहेत ते मी तुम्हाला सांगते. आत्ता त्या आरोपीला कोर्टामध्ये नेणार होते आणि कोर्टामध्ये नेणार, तो आरोपी कोर्टामध्ये येणार हे जेव्हा माहिती पडलं तेव्हा मोठ्या संख्येने नागरिक हे कोर्टाबाहेर जमले, त्यांचा राग, त्यांचा रोष व्यक्त करण्यासाठी. यामध्ये महिला आघाडीवर होत्या. तर ही बातमी कळताच मग मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्यामुळे कोर्टाचे दोन्ही दरवाजे बंद करण्यात आले आणि आरोपीला कोर्टात आणणं अशक्य झालं. मी आत्ताच आमच्या मालेगावच्या प्रतिनिधींशी बोलले, त्यांनी सांगितलं की व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुनावणी होणार आहे आणि आत्ता आणखी त्याच्यात हे अपडेट आहे की 7 दिवसांची पोलीस कोठडी त्याला सुनावण्यात आली आहे आरोपीला. तर 27 तारखेपर्यंत तो पोलिसांच्या ताब्यात असणार आहे, पोलीस कोठडीमध्ये असणार आहे. तर ही झाली आत्ताची अपडेट. या संदर्भात सोशल मीडियावर राग व्यक्त होतोय, रोष व्यक्त होतोय. त्या काही प्रतिक्रिया ज्या मी काढल्या होत्या त्या मी तुम्हाला वाचून दाखवते. सगळ्यात पहिली प्रतिक्रिया त्यामध्ये आहे दादासाहेब काळसे यांची पहिली प्रतिक्रिया आहे. गुन्हा केलेल्या नराधमाला पब्लिकच्या किंवा अत्याचार झालेल्या नागरिकांच्या ताब्यात द्या, कारण कायद्याकडून शिक्षा होईल अशी अपेक्षाच नाही. इतक्या वारंवार या घटना घडतायत ना की त्यामुळे लोकांचा जो आहे तो रोष हा वाढत चाललाय की यावर काही कारवाई का केली जात नाही. दुसरी यामध्ये प्रतिक्रिया आहे अद्विका कॉस्मेटिक्स म्हणून त्यांचं यूट्यूबचं युजर नेम आहे, त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे की एवढा विचार का केला जातोय मला हेच कळत नाही. त्याने वाईट कृत्य केलंय आणि ती मुलगी 3 वर्षाची आहे, तिला तर काही समजतही नाही. जर मोठी मुलगी असेल तर तिची चूक आहे असं दाखवलं गेलं असतं, पण आता त्या मुलीची तरी काय चूक, ती तर 3च वर्षाची आहे. जो व्यक्ती आहे तो 24 वर्षाचा आहे, त्याला डायरेक्ट फाशी देऊन टाका. कशाला पाहिजे प्रशासन आणि कशाला पाहिजे परवानगी? त्याने वाईट काम केलंय, ती मुलगी आज त्याच्यामुळे या जगात नाहीये. आम्हालाही छोट्या मुली आहेत, सगळी जनता घाबरली आहे. अशा नराधमाने जे काही कृत्य केलंय त्यामुळे आपण घाबरलोय. कशाला इतका विचार करायचा? संतप्त प्रतिक्रिया या अद्विकाताईंनी दिली आहे. आम्हालाही मुली आहेत हे वाक्य त्यामध्ये अतिशय महत्वाचं आहे, कारण मुलींच्या पालकांना आज एक भीती निर्माण झाली आहे. आपल्या मुलीला घराच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर पाठवायचं की नाही हा प्रश्न पडला इथे. आपल्या मुलीला अंगणात खेळू द्यायचं की नाही हा प्रश्न पडला. आपली मुलगी आपल्या नजरेपासून लांब जाता कामा नये अशी एक खबरदारी आता पालक घेत आहेत. आणि का नाही घेणार? या आपल्या भारत देशात, या आपल्या शिवरायांच्या राज्यामध्ये 3 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार होतोय. आज पालकांना त्यांच्या मुलीची चिंता नसणार? प्रत्येक पालकाला त्यांची मुलगी लहान असेल, मोठी असेल, कुठल्याही वयाची असेल, प्रत्येक पालकाला आज ही चिंता सतावणार आहे, कारण ही घटनाच इतकी भयानक आहे. पुढच्या प्रतिक्रियेकडे मी येते. श्वेता अलाई यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अंग कापलं गेलं, दगडाने ठेचून हत्या झाली. हा कलयुग इतका का वाईट आहे? इतका नीच कसं कोणी राहू शकतं? कोणी इतक्या खालचा थर थरावर कसं जाऊ शकतं? या लेकराची काय चूक होती? या नालायकाला शिक्षा झाली पाहिजे. प्रत्येक वेळेस हेच असतं, जास्तीत जास्त महिनाभर केस चालते, नंतर क्लोज होते, पण ह्या लेकराला न्याय द्या, अशी प्रतिक्रिया या श्वेताताईंनी दिली आहे. प्रत्येक महिलेची आज हीच प्रतिक्रिया असणार आहे. यापेक्षाही मित्रांनो अतिशय राग भरलेल्या संतप्त अशा प्रतिक्रिया होत्या ज्या <clears throat> इथे वाचणं योग्य नव्हतं, त्यामुळे काही निवडक मी वाचतीये. संजय तायडे यांनी एक प्रतिक्रिया दिली आहे. सरकारला एकच विनंती आहे, त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या आणि त्या चिमुरडीला न्याय मिळवून द्या. काय बेटी बचाव बेटी पढाव, काय करावं आता काही बोलायला सुद्धा शब्द नाहीयेत. तिने काय बिघडवलं होतं कोणाचं? न्याय मिळायला पाहिजे हीच विनंती करतो आपल्या सरकारकडे. संजय तायडे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेटी बचाव बेटी पढावचं आम्ही करणार काय जर बेटी सुरक्षित नाहीये, ही महत्त्वाची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे, महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडलाय. यावर खरंच गांभीर्याने विचार केला पाहिजे. यानंतरची प्रतिक्रिया मी वाचते. गोरे यांची ही प्रतिक्रिया आहे. या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. काही लोक इतके नालायक आहेत, कायद्याचा धाकच त्यांना राहिला नाहीये. माझं मत असं आहे की एक वेळेस तुम्ही मंदिरात नाही गेलं तरी चालेल, पण तुमचं आचरण चांगलं ठेवा. दुष्ट लोकांना काहीच फरक पडत नाही या सगळ्या गोष्टींचा. या नालायकाला फाशी झालीच पाहिजे. अशा लोकांना सरकार काही करू शकत नसेल तर त्यांना जनतेच्या हवाली करा. राग त्यांचा उफाळून आलाय. अशा घटनेमुळे महिला सुरक्षित नाही हे दिसून येतं. नेहमी त्यांच्या मनात भीती आहे. मी मगाशी जसं म्हटलं तेच त्यांनी प्रतिक्रियेत लिहिलंय. मुलींना शाळेत पाठवा की नाही हा प्रश्न आज पालकांसमोर निर्माण झालाय. या नराधमाला फाशी झालीच पाहिजे, तेव्हा कुठे कायद्याचा धाक राहील जनतेमध्ये. जय शिवराय असं त्यांनी त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये लिहिलंय. पुढची प्रतिक्रिया वाचून दाखवते. राहुल सांगरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. फाशीची शिक्षा ही भेटलीच पाहिजे, लहान पोरीवर अन्याय झालाय. मी सरकारला विनंती करतो की पोरीच्या आई वडिलांना न्याय द्या. अगर न्याय नाही दिला तर हे कृत्य पुन्हा कधीही कुणावरही होऊ शकतं. न्याय भेटलाच पाहिजे आणि फाशीची सजा ही भेटलीच पाहिजे, अशी प्रतिक्रिया राहुल सांगरे यांनी दिली आहे. खरंच म्हणजे या प्रकरणाचं गांभीर्य कितपत आहे याची जी काही म्हणजे ही सांगणारी ही प्रतिक्रिया आहे. काय ही प्रतिक्रिया अशी मी तुम्हाला वाचून दाखवते. हर्षदा पवार यांनी कमेंट केली आहे आमच्या यूट्यूब व्हिडिओच्या खाली की दादा मी पण एक मुलगी आहे, पण मला आता बाहेर जायला खूप भीती वाटते. एका ओळीची मित्रांनो ही प्रतिक्रिया आहे, पण या एका ओळीमध्येच सगळं आलं ना. आज प्रत्येक वयोगटाच्या मुलीला बाहेर जायला भीती वाटतेय. काय कारण आहे? कारण की 3 वर्षाची चिमुकली सुरक्षित नाहीये. ज्या चिमुकलीला अजून कळायचंय सगळ्या गोष्टी, ज्या चिमुकलीकडे बघून फक्त प्रेम, फक्त प्रेम आलं पाहिजे, त्या चिमुकलीला, त्या चिमुकलीच्या शरीराचे लचके ओढल्या गेले, त्या चिमुकलीला ओरबाडल्या गेला, असं सगळं झाल्यावर प्रत्येक वयोगटातल्या मुलीला हेच वाटणार की मला घराबाहेर पडायची भीती वाटते आहे. आज एक पत्रकार म्हणून नाही तर एक मुलगी म्हणून मी हा व्हिडिओ बनवतेय, त्यामुळे हा सगळा रोष, सगळा राग या व्हिडिओमध्ये दिसून येतोय. जेव्हा तो व्हिडिओ समोर आला ना की त्या चिमुकलीला जेव्हा तिचा मृतदेह तिच्या घरच्यांसमोर आणला गेला, एवढूशी एवढूशी चिमुकली, तिला पांढऱ्या कपड्यामध्ये बांधून तिचा मृतदेह जेव्हा तिच्या घरच्यांसमोर आणला गेला ना, तो व्हिडिओ पाहिल्यानंतर ती बातमी कशी द्यावी, तोंडातून शब्द तरी फुटले पाहिजेत ती बातमी द्यायला. आज एक समाज म्हणून आपण हरलेलो आहोत. एक समाज म्हणून आपण त्या मुलीला न्याय देऊ शकू का, हा महत्त्वाचा प्रश्न इथे वारंवार उपस्थित केला जातोय. News18 लोकमतच्या प्रत्येक व्हिडिओ खाली आणि इतरही प्रत्येक माध्यमांच्या व्हिडिओ खाली सोशल मीडियावर हीच प्रतिक्रिया लोकांची येते की त्यांना नराधमाला फाशी द्या, जेणेकरून पुन्हा कोणी विचारच केला नाही पाहिजे असं काही घडण्याआधी. नुसते कॅन्डल मार्च काढून काय होणार मित्रांनो, अशा देखील प्रतिक्रिया सोशल मीडियावर व्यक्त होत आहेत. लोक राग संताप व्यक्त करतायत. एक समाज म्हणून आपण किती खालच्या पातळीवर गेलोय. आज खरंच 2 मिनिटं आपल्या धकाधकीच्या आयुष्यातून थांबून विचार करण्याची ही घटना आहे. खरंच 2 मिनिटं तुमच्या आयुष्यातले काढून क्षणभर थांबा आणि विचार करा, कुठे नेतोय आपण समाजाला आणि काय आदर्श ठेवतोय येणाऱ्या पिढीसाठी आपण. 24 वर्षाचा तो मुलगा आहे, म्हणजे तोही आजच्याच पिढीचा आहे आणि 3 वर्षाची ती मुलगी आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत तुम्हालाही राग येत असेल, तुम्हालाही तुमचंही मन सुन्न झालं असेल, तुम्ही देखील सांगा तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये, आणि तिला न्याय मिळाला पाहिजे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. थांबते आज इथेच, पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा.